वळूयात पुढच्या बातमीकडे. रायगडात शिवसेना राष्ट्रवादीतील वाद संपता संपत नाहीये. घारेंच्या आरोपावर शिवसेनेनं पलटवार केलाय. सुनील तटकरे हेच फितुरीचे बादशाह आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकरांनी हे प्रत्युत्तर दिलंय.
महाराष्ट्राने बघितलंय, पळून जाऊन जो सत्ता काबीज करतो ती फितुरीच मानला पाहिजे. जसं Ajit Pawar साहेबांनी केलं, राजरोसपणे त्यांना पाठिंबा दिला आणि पक्षामध्ये सामील झालं. एक दिवसामध्ये, एक तासामध्ये दादांनी BJP ला, भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला आणि सत्तेमध्ये गेले. यांच्यासारखे गोवा गोवा गुवाहाटी अजून कुठे कुठे पळून गेलेला पक्ष आमचा नाही असं मी या ठिकाणी म्हणेल. आणि तुम्ही त्यातल्या त्यात बघितलं असेल तर महेंद्र थोरवेंनी केलेला टेबलावरचा डॅन्स हे आपल्या महाराष्ट्राने बघितलेला आहे.
एकनाथ शिंदेवरती केलेले आरोप आम्ही कदापि सहन करणार नाही. हे मागून आलेले, सत्तेतून आलेले आहेत, त्यांनी पुन्हा त्याचा विचार करावा. नाहीतर आम्हाला सत्ता नसेल तरी चालेल, परंतु अशा प्रकारचे सत्तेत आणणारे असणारे लोक सत्तेत राहून जर विरोध करतील आणि फितुरीचे म्हणत असतील तर फितुरी कुणी केली? अरे सुधाकर घारे, मी सांगतो तुम्हाला की तो तुमचा तुमचा नेता आहे, तो खरा फितूर आहे आणि फितुरीचा बादशाह आहे. बॅरिस्टर अंतुले साहेब असतील, अशोक साबळे असतील, आदरणीय माणिकराव जगताप असतील, आदरणीय Sharad Pawar असतील, अशा अनेक लोकांना त्यांनी फितुरी केलेली आहे. नवे नवे तर सुनील तटकरे त्यांच्या घराजवळ फितुरी केलेली आहे, त्यांच्या पुतण्याजवळ आणि त्यांच्या भावाजवळ सुद्धा त्यांनी फितुरी केलेली आहे. तर फितुरीचा बादशाह सुनील तटकरे आहेत. सुधाकर घारे यांनी समजावं.